तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. तुम्हाला तर माहीतच आहे, मी माझ्या युट्यूब चॅनलवर एक नवीन शो सुरू केलेला आहे, ज्याचं नाव आहे चला थोडंसं बोलूयात. तर जे मी पहिला व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये मला चार पाच कमेंट आल्यात. जास्त काही रिस्पॉन्स तुम्ही चांगला दिला नाही, पण ठीक आहे, बऱ्यापैकी होता. तर त्यामध्ये व्हिडिओ बनवण्यासारख्या तीन कमेंट आहेत. त्यातली एक फेसबुकवरची कमेंट आहे माझ्या. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही मला मुद्दा सुचवा, त्यावर मी समोरचा व्हिडिओ घेऊन येईल. तर अशा प्रकारे मला तीन कमेंट आलेल्या आहेत, ज्या की व्हिडिओ बनवण्यासारख्या आहेत. तर त्या कमेंट वाचून दाखवण्याच्या अगोदर आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सुरू करूयात कमेंट वाचायला. तर त्यातली पहिली कमेंट अशी आहे, तुम्हाला सासूबाईचं कॅरेक्टर करायचं कसं सुचलं? ही आहे पहिली कमेंट. आता ही माझी पर्सनल, माझ्यावरच विचारलेली आहे, देईल मी याचं उत्तर तुम्हाला. दुसरी आहे, सासा सुनेचं नातं कसं पाहिजे? आणि तिसरी कमेंट आहे, बायकोच्या खर्चावर बोला. तर यातल्या आपण पहिल्या दोन कमेंट घेऊता आणि जी तिसरी कमेंट आहे ही कमेंट खूप मजेशीर आहे, याच्यावर आपण स्पेशल दुसरा एक व्हिडिओ बनवता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त ह्या वरच्या दोन कमेंट घेऊता. तुम्हाला सासूबाईचं कॅरेक्टर करायचं कसं सुचलं आणि सासा सुनेचं नातं कसं पाहिजे. तर सासूबाईचं कॅरेक्टर कसं करायचं सुचलं, तुम्हाला तर माहित होतं मी इंस्टाग्रामला पहिले कपल व्हिडिओ बनवत होते, त्याच्या अगोदर मोटिवेशनल व्हिडिओ बनवत होते. तर मग हे करत करत आता त्यातच असल्यामुळं हे करत करत एक डोक्यात येत होतं काहीतरी वेगळं करावं, काहीतरी वेगळं करावं. कॉमेडी स्वभाव तर माझा अगदी लहानपणापासून आहे, मला कॉमेडी करायला खूप आवडते. आता माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये सर्वांना माहितच असेल. तर कॉमेडी काहीतरी घ्यावं, कॉमेडी काहीतरी घ्यावं, पण मला असं काहीतरी नाव घ्यायचं होतं ज्याच्या अगोदर नांदेड लावता येईल. आता मी नांदेड भागातली असल्यामुळं जसं की आता हे नांदेडमधले इन्फ्लुएन्सर आहेत सर्व, त्यांच्याकडे बघून आता जसं बळी डिकळेनं घेतलेलं आहे नाना म्हणून, गजानन गिरीनं घेतलेला आहे नांदेडचा जावाई म्हणून, कल्पना खानसोळेनं घेतलेला आहे नांदेडची आत्याबाई म्हणून. तर मग मला असं काहीतरी नांदेड असं नाव आलं पाहिजे असं पाहिजे होतं. मग एक लक्षात आलं, अरे गडे नांदेडची सासूबाई म्हणून असं कोणाचंच नाव नाहीये आणि हे कॅरेक्टर मी घेऊ शकते मला स्वतःला. तर मग नांदेडची सासूबाई म्हणून कॅरेक्टर उभं करायचं होतं. मग सासूबाईचं तर रूप कसं पाहिजे, एक लुक कसं पाहिजे हे तर तुम्हाला माहितच आहे. मग मस्त आपलं पदर, आंबाडा, पदर बिदर, बोलण्याचा थोडा ठसका आणि मोठी टिकली, कारण जेवढी मोठी टिकली तेवढी खतरनाक सासू. <laughs> तर अशा प्रकारे मग मी सासूबाईचं कॅरेक्टर एक दोन व्हिडिओ पहिले करून बघितले सुरुवातीला, छान आले, लोकांनी त्याला छान प्रतिसाद दिला. मग म्हणलं अरेकडे हे आपण कंटिन्यू करू शकतो आणि मग मी ते समोर कंटिन्यू ठेवले. आता हे झालं माझी पर्सनल माहिती. ही माझी पर्सनल माहिती मी तुम्हाला दिली की मला सासूबाईचं कॅरेक्टर करायचं कसं सुचलं. आता दुसरी कमेंट आहे, त्यातच त्या एकाच पर्सननं विचारलेली आहे, दोन कमेंट आहेत की सासू सुनेचं नातं कसं पाहिजे. तर मला काय वाटतंय माहितीये का, सासा सुनेचं नातं कसं पाहिजे, तर मायलेकीची म्हणजे आईची जागा सासू घेऊ शकत नाही आणि मुलीची जागा सून घेऊ शकत नाही. त्यामुळे त्या नात्याला आपण मायलेकीच्या दृष्टिकोनातून बघायचंच नाही. ते एक स्पेशल नातं तयार करा ना तुम्ही. सासा सुनेचं नातं मग तुम्ही मैत्रिणीसारखं बी तयार करू शकता आपल्या मनानं, पण मायलेकीचं नातं ते कधीच होऊ शकणार नाही, होणारच नाही. तुम्हालाही अनुभव आले असतीलच. त्यामुळे त्याला मायलेकीचं होईल याचा प्रयत्न बी तुम्ही करू नका. आणि ते नातं कसं पाहिजे, कसं टिकवायला पाहिजे, अपेक्षा थोड्या कमी करा ना. सुनानं पण सासूकडून अपेक्षा कमी करायच्या आणि सासूनं पण सुनाकडून करायच्या. खऱ्या अपेक्षा जास्त जर अपेक्षा कोणी करत असेल तर सासू करते सुनेपासून. तिथून सगळी सुरुवात होती घरातल्या वादाला, वातावरण बिघडायला. त्यामुळे अपेक्षा थोड्या कमी करायच्या निदान सुरुवाती सुरुवातीला तरी. हे बघा, कोणतीच सून जेव्हा एक मुलगी सून होऊन समोरच्या घरी जाणार असती, ती कधीच ठरवून जात नसती की मी आता गेले की माझ्या सासूसोबत जराशी अशीच वागल, जराशी तशीच वागल, हा तिच्यातून लगेच सेपरेटच होईल, वेगळंच राहील, अशी कोणतीच सून ठरवून आलेली नसती. मी कामच करणार नाही, सासूनच केलं पाहिजे, कुठलीच सून नसती आलेली ठरवून. ती पहिल्यांदाच सून झालेली असती. तिला तुम्ही समजून घ्या सुरुवातीला. पण नाही, तसं होत नाही ना. आपल्या इकडे कसं आहे माहितीये का, सून आली की म्हणजे जसं ती अगोदर जसं काय तिचा संसार झालेलाच आहे अशी सासू तिला ट्रीट करते, तिच्याकडून अपेक्षा करते, हे सुनच कर्तव्य होतं, हे तिनंच करायला पाहिजे होतं, इथं माझाच हात लागला. काय हरकत आहे सुरुवातीला लागला तर, काहीच हरकत नाही. आणि जर तुम्हाला जर सुनाकडून सगळेच कर्तव्य परिपूर्णच पाहिजे असतील सगळे कर्तव्य सुनानं पार पाडाव तिचे, असे जर तुम्हाला वाटत असेल तर अगोदर तुम्ही सासूचे कर्तव्य पार पाडायला शिका. तुम्हाला सासूचं कोणतंच कर्तव्य पार पाडायचं नाही आणि सुनाकडून अपेक्षा तुमच्या की सुनानं आमच्या सगळ्या गोष्टी पार पाडाव, अशा तुमच्या अपेक्षा असतात. आणि तुमच्यावर जेव्हा वेळ येते कर्तव्य पार पाडण्याची, तुम्ही येड्याचं सोंग घेता. मग ही कुठलं हे आलं, न्याय आला? नाही ना, हे बरोबर नाही. आणि सुनांना पण कुठल्याही थोडस सासूच्या स्वभावात मिसळायला नाही ना आवडत. जुन्या परंपरातून, जुन्या लोकातून त्या गेलेल्या आहेत, वागलेल्या आहेत. त्यांना घरात कमी कमी सामान, किराणा वापरायची सवय असती. तुम्ही पण त्याच्यात थोडस त्यांच्या मर्जीसारखं वागायचं शिका ना. कदाचित दोघींचे बी मन एकमेकींना जुळतील. जर असं म्हणसाल, सासूला जर वाटत असेल मला सुनाची काहीच गरज नाही, किंवा सुनाला जर वाटत असेल मला सासूची काहीच गरज नाही, तर हे दोघीच बी चुकीचंच आहे. कारण सासून पण सुनाला धरून राहायला पाहिजे आणि सुनानं पण सासूला धरून राहायला पाहिजे. शेवट त्या दोघीचाच होणार आहे. ना मुलगी येणार आहे ना बहीण येणार आहे कोणाची. शेवट सासू सुनाला सोबत घालवायचा आहे. त्यामुळं तुम्ही पण थोडस थोडस झुकती बाजू घ्यायची. जिथं वाटलं इथं थोडं ताण आले, तिथं मग सून असो किंवा सासू असो, थोडी झुकती बाजू घ्यायची. असे प्रकार जर झाले तर मला तर वाटतंय परिवार एकजूट राहील, चांगला राहील. आणि खरी तर मोठ्यापासून सुरुवात झालेली राहते. मोठाल्यांनी चुकायलाच नाही पाहिजे. मोठाले जर चुकले तरच लहानाले चुकतात. लहानाल्यांची काय हिंमत आहे हो चुकायची, जर मोठालेच नाही चुकले तर? सांगा ना मला. तुम्ही ठेवा ना, तुमच्या हातात सगळं ठेवा ना तुम्ही. तुम्ही जिम्मेदाऱ्या घ्या, तुमच्या मुलाच्या घ्या, तुमच्या सुनाच्या घ्या, नातरुंडाच्या घ्या. हा, तुम्ही हातातून असं मोकळं सोडू नका ना सगळ्याला. तुम्ही तुमचे निर्णय सांगा ना त्यांना, तुला असं करायचंय, तुला तसं करायचंय. दटवा, रागवा आणि एकजूट ठेवा. तुमच्या हातात आहे ना सगळं. सुनाची लेकाची काय हिंमत आहे हो? तुम्ही जर जिम्मेदारी नाही घेतली तर मग त्याला तर त्याच्या जिम्मेदाऱ्या घ्यावाच लागतील ना. तुम्हीच तयार नाहीत तुमची जिम्मेदारी घ्यायला. हा, तुम्हाला दडपण येते, तुम्हालाच मोकळं राहा वाटते, मग सुना कशा तुमच्या जिम्मेदाऱ्या घेतील?
असं नका करू. तर मलाही जास्त काय बोलायचं काय नाही सासा सुनाच्या याच्यावर, एवढं काय मलाही माहित नाही. जेवढं सुचलं तेवढं मी बोलले. आता पटणं न पटणं हे तुमच्यावर आहे. मला वाटलं तशी मी बोलले. आता हे बोललेलं मी बरोबर आहे की चुकीचं आहे हे तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये. आणि याच्यावर जर अजून एखादी तुम्हाला समजा अजून एखादा जर तुमचा प्रश्न असेल तर अजून तुम्ही मला विचारू शकता. कसं आहे, मला बी पुढचा व्हिडिओ बनवायला एक मुद्दा सापडेल. ठीक आहे, तर मग जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन चालू करून ठेवा. धन्यवाद.